नमस्कार मंडळी, आज आपण ना कांद्याच्या पातीचे भजे बनवणार आहोत. एवढी कांद्याची पात घेतली एक जुडी, धुवून बारीक कट करून घेतली. याच्यात आता बेसन पीठ घालून घ्यायचं. हे एवढं लाल तिखट घेतलंय, एक अर्धा चमचा हळद टाकली आणि चवीनुसार मीठ. एवढा ओवा घेतलाय, हा असंच हातावर चुरगाळून टाकायचा. आता आपलं पीठ मळून झालंय. आता हे तेल तापलंय का बघूयात आपण थोडंसं. हा आपलं तेल पण गरम झालंय. आता आपण भजी सोडून घेऊ याच्यात. आता आपले भजे करून तळून तयार झालेत. ह्या का एकदम कुडकुडीत झालेत, छान झालेत.